नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही कधी गव्हाच्या पिठामध्ये कांदा टाकून बघितला आहे नाही ना? तर नक्की करून बघा मैत्रिणी, एकदम वेगळ्या पद्धतीचा नाश्ता आहे. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता आणि अगदी तुम्ही बनाल तर जेवणासाठी बनवू शकता. झटपट होणारी आहे, कमी साहित्यामध्ये. आणि बघा केवढं मस्त तयार झाल्यानंतर पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या मैत्रिणींनो. तर इथे पहिलं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मल पीठ मळायचं आहे, आपण जसं चपातीला पीठ मळतो ना मैत्रिणींनो त्याचप्रमाणे इथे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी टाकलेलं आहे मी ताटामध्ये, थोडंसं चिमटीभर मीठ वापरलेलं आहे. थोडंसं चपातीमध्ये मीठ टाकलं ना चपाती चवीला पण छान लागते. कोणी कोणी पिठामध्ये मीठ नाही वापरत. तर पीठ थोडंसं कडक मळायचं आहे आपल्याला इथे आणि छान नरम म्हणजे एकदम असं चिरा नाही पडला पाहिजे लाटताना, व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर थोडासा तेलाचा हात शेवटी लावायचा आपल्याला, पाच मिनिटासाठी रेस्टसाठी आपण पीठ ठेवून देणार आहोत. तर थोडंसं कडक मळून घ्यायचं आहे. बघा मी थोडंसं कडक पीठ मळलेलं आहे आपलं नॉर्मल चपातीपेक्षा आपण चपातीला नरम पीठ मळतो. तर इथे पीठ आपलं तयार झालेलं आहे, पाच मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आपण आता आपण आता स्टफिंग बनवणार आहोत. पॅन ठेवून घेतलेला आहे मैत्रिणींनो, करून बघा एकदा तुम्ही. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही बनवल्यानंतर तुमची कशी झाली तेही मला, टेस्टला कशी झाली नक्कीच मलाही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. पॅन ठेवून घेतलेला आहे, तेल टाकलेले, तेल दोन ते तीन चमचे टाकलेले, आपण पोहे खातो त्या चमच्याने अंदाज एक अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेला आहे. नंतर हिंग टाकलेला आहे चिमटीभर. हिंग जिरं आपल्याला तेलामध्ये छान असं व्यवस्थित तडतडून द्यायचा जिरं. इथे मी तीन कांदे घेतलेत, मीडियम साईजचे कांदे घेतलेत मैत्रिणींनो. कांदा आपल्याला एकदम पातळ असा चिरून घ्यायचा आणि आपल्याला कांदा सुट्टा करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. प्रत्येक पाकळी कांद्याची वेगवेगळी झाली पाहिजे. इथे मी तीन कांद्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला तुम्ही स्टफिंग किती प्रमाणात बनवतात त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने कांदे घेऊ शकता. आता इथे मी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे करू शकता. लहान मुलांना देत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा मैत्रिणींनो. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घेतलेली आहे. धनाजिरा पावडर टाकायची आपल्याला, माझी धनाजिरा पावडर मिक्स आहे, मी एक चमचा टाकून घेतलेली आहे. याच्यामध्ये अजून आपल्याला काय काय साहित्य टाकायचे तर आपण पहिलं परतून घेऊया कांदा व्यवस्थित.
तर इथे कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित. खूप असा परतवायचा नाही आहे आपल्याला, फक्त त्याचा जरासा ओलसरपणा कमी झाला पाहिजे, फक्त इथपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर इथे मी आमचूर पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तिथे तुम्ही लिंबाचाही वापर करू शकता मैत्रिणींनो. नंतर मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे, एक चमचा भरून कस्तुरी मेथीचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर एक मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचं आणि अडीच ते तीन चमचे तीन चमचे तुम्ही चण्याचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर इथे मी अर्धी वाटी घेतलेले चण्याचं पीठ. चण्याचं पीठ व्यवस्थित कच्चेपणा जाईपर्यंत त्याचा व्यवस्थित कांद्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मी परतून घेत आहे आणि सुगंध ना मैत्रिणी इतका छान येतोय ना, खूप छान. ही स्टफिंग आहे ना एकदम मस्त अशी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर नक्कीच बघितल्यानंतर मैत्रिणी माझ्या नक्कीच करून बघणार आहे, मला शंभर टक्के खात्री आहे मैत्रिणींनो. तर बघा इथं आपलं मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. आता नंतर आपल्याला मस्त असा गावठी कोथिंबीर घ्यायची, बारीक चिरून घ्यायची मस्त. इथे कोथिंबीरचा तुम्ही जास्त वापर करू शकता मैत्रिणींनो. तर कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी, आपल्याला साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर आपलं स्टफिंग थंड झालेलं आहे आता. आता आपण चपातीकडे वळूया. तर इथे मी चपात्या आपल्याला दोन लाटून घ्यायच्या आहे मैत्रिणींनो. तर चपाती लाटताना चपाती खूप पातळ पण नको, खूप जाड पण नको, आपल्याला मीडियम साईजची चपाती लाटून घ्यायची मैत्रिणींनो. आणि चपाती खूप मोठी पण लाटू नका, मीडियमच साईज ठेवा लाटण्याची पण. तर इथे मी चपाती बघा खूप पातळ पण नाही, खूप जाड पण नाही, अशा दोन चपात्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत बघा. आपल्याला दोन चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. आता त्याच्यामध्ये जे थंड झालेलं आपण स्टफिंग बनवलं होतं आपल्याला मस्त असं कडेपर्यंत छान व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि खूप छान लागतं आहे मैत्रिणींनो. तुम्हाला मी सांगू शकत नाही, जेव्हा तुम्ही बनवून खाणार तेव्हा तुम्हाला कळेल की किती छान लागतं आहे म्हणून. तर मस्त असा, तर बघा आपण कसं कांदा जास्त ओलसर असतो ना, म्हणून आपण इथे चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे मैत्रिणींनो. छान असं पसरून झालेलं आहे पूर्ण चपातीवरती. आता जी आपण दुसरी चपाती लाटलेली होती ती घ्यायची आहे. आता वरून थोडंसं दाबून घ्यायचं मैत्रिणींनो, तर दाबून घेतलेलं आहे मी बघा. आता आपल्याला कटरच्या साहाय्याने असे चार चार हे करायचे आहेत, आपल्याला पीस करायचे आहेत बघा. असे मी करून घेते कटरने, तुमच्याकडे कटर नसेल तुम्ही चाकूनेही करू शकता.
तर असे चार भाग केलेले आहेत मी. आता एक भाग आपल्याला असा उचलून घ्यायचा आहे आणि गुंडाळायचा आहे तो बघा. आता तो उचलायचा आणि दुसऱ्या याच्यावरती आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि तो पण पूर्ण आपल्याला राऊंड करायचा आहे. तर इथे आपले दोन राऊंड झालेले आहे. आपल्याला ही एकच चपाती लाटायची दोन्ही मिळून. आता दुसरे पण मी तसंच करून घेते. एकावरती एक ठेवून व्यवस्थित असं गुंडाळून घ्यायचं. आता आपल्याला लाटून घ्यायचं, व्यवस्थित दाबून घ्या. तर बघा किती मस्त अशा आणि भाजल्यानंतर ना मैत्रीण खूप लेयर्स आलेल्या, मस्त झालेल्या एकदम. आता मी लाटून घेते. तुम्हाला पातळ जाड कसा पाहिजे असेल तसं तुम्ही लाटून घेऊ शकता. खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता किंवा नुसता खाल्लाही तरी मस्त अप्रतिम लागतो, खूप छान लागतो. फक्त लाटताना थोडीशी सावधगिरी बाळ बाळगायची, म्हणजे कडेने चिरा पडू शकतात. आता माझा एक लाटून झालेला आहे, दुसरा पण मी लाटून घेते. तर खूप पातळ जाड नाही, मीडियम लाटून घ्यायचा आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतात मैत्रिणींनो, प्लीज मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. आता दोन्ही पण आणि लेयर्स बघा कसे गोल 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 मस्त असे आलेले आहेत. आता दोन्ही पण लाटून घेते, नंतर आपण भाजून घेऊया. मस्त असे कुरकुरीत तेलावरती छान भाजून घ्यायचे आहेत आता. तर इकडे गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, तवा आपला छान गरम झालेला आहे. आता थोडंसं तेल सोडून घेते मी, म्हणजे चिटकायला वगैरे नको. तवा गरम झालेला आहे, आता आता आपण टाकून घेऊ. आता दोन्ही साईडने आपल्याला तेल लावून व्यवस्थित कमी गॅसवरती छान असा खमंग, तुम्ही याला कोणता पराठा बोलू शकता, कांद्याचा ऑनियन पराठा म्हणून बोलू शकता, पण चवीला ना मैत्रिणी अप्रतिम लागतो, खूप छान लागतो. तर आपल्याला दोन्ही साईडने मस्त असं तेल लावायचं आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आणि भाजताना पण थोडी सावधगिरी बाळगायची, कारण पूर्ण लेयर्स आलेले आहेत, उलटणीने आपला तुटू शकतो. कमी गॅसवरती छान भाजायचा आहे. आता मी दोन्ही पण भाजून घेते. भरपूर लेयर्सवाला ऑनियन पराठा तयार आहे मैत्रिणी. आपल्याला खाण्यासाठी मस्त गरमागरम मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता तुम्ही, किंवा आपण कधी सुट्टी असेल तर नाश्त्यासाठी बनवू शकता. तर बघू शकता एकदम लेयर्स आणि मस्त असा कुरकुरीत झालेला आहे मैत्रिणी. मी आता दोन्ही पण भाजून घेते. कसा वाटला मैत्रिणी व्हिडिओ, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.